नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb Ankita vlog. आज आपलं व्हिडिओ बनवण्याचं एक विशिष्ट कारण म्हणजे आज आपण आहे ना हे सेल्फी स्टिक आणलेली यूट्यूबसाठी अतिशय महत्वाची, माझ्यासाठी तरी महत्वाची महत्वाची म्हणावं लागेल, कारण की ह्याचं बरंच उपाय आहे. गावातल्या एका मित्रांनी आणली होती, पण त्याला लागत नव्हती म्हणून त्याला आपण पैसे देऊन आणलेली ही सेल्फी स्टिक. तुम्ही म्हणता ना कसा याचा व्हिडिओ काढायला उपयोग करायचा, मी तुम्हाला एक सांगतो एकच मिनिट. सर्वप्रथम याला ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी येते, त्याच्यामुळे ते व्हिडिओ चालू करण्याचा काही विशेष काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्हाला याला अटॅच करून दाखवतो. हो का मित्रांनो, आपण ब्लॉग काढायचं म्हणलं तर आपण याला असं करून काढू शकतो असं, किंवा बॅक कॅमेरा जर काढायचं म्हणलं तर असा कॅमेरा धरून त्याची साईज आपण ॲडजस्ट करू शकतो, आपण मागं मोरं असं करू शकतो. कम पैसे ते हे फक्त किती ऑनलाईन मागवली तर 200 रुपये तिथे, आपण मित्राकडून पण तेवढ्यालाच आणलेली. असं करायचं, हे ब्लूटूथ कनेक्टिव्हिटीचं बटन आहे, हे करे बटन दाबलं की व्हिडिओ चालू. काय बोलायचं तो व्ह्यू घ्यायचा तसा आपण घ्यायचा. नंतर ब्लॉग काढताना नंतर बंद केलं की ऑटोमॅटिक बटन बंद होते, काहीच अडचण नाही. आणि पुन्हा सेल्फी स्टिक सांगतो, आपण मोबाईल असा सुईचा जोडला तसा उलटा जोडू शकतो ना सेल्फी स्टिकचा. पुन्हा ज्यावेळेस आपण कुठं बाहेर ह्याला जाऊ, देवाला ह्याला किंवा बाईकवर असो, त्यावेळेस व्हिडिओ काढण्यासाठी आपल्याला लय लांब नाही, पण असं आपण धरू शकतो. पण असा व्ह्यू काढल्यानंतर मागचा अख्खं येतं किंवा एखादा सीन असला, एखादं धरण असलं किंवा आपली रानातली शेती वगैरे असेल तर असं अशा प्रकारे आपण मस्तपैकी काढू शकतो. ब्लूटूथ कनेक्टिव्हिटीमुळं सोपं आहे. आणि आणखीन आपला समज छोटा चॅनल आहे यूट्यूबचा, आपल्याला पॉडकास्ट करायचं आहे, आपल्याकडे तेवढं साहित्य नाही आहे, सगळ्यात सोपा मार्ग. याला खाली ना मित्रांनो लय लोड नाही घ्यायचा बघा, हे दिसतंय ना, याच करायचं मस्तपैकी असं उभा करायचा, कॅमेरा उभा करायचा, काय असं करायचं, हे उभा राहतं. तुम्ही म्हणता नाही पडतंय का, पडत नाही बाबा. मस्तपैकी उभा करायचं किंवा असं मस्तपैकी उभा करून आपण पॉडकास्ट घेऊ शकतो एखाद्याचा. कारण आपण जे यूट्यूब चॅनल चालू केलाय तो एकदम शून्यातून आहे, आपल्यापाशी काहीच नाही, आपल्याकडे फक्त एक साधा एक 8-9 हजाराचा मोबाईल आहे, त्याच्यापासून मी यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. माझ्या मोबाईलचं नाव आहे रेडमी नोट 8. ह्याच्यापेक्षा भारी मोबाईल नाही, काय नाही, काय नाही. काय असं ठेवायचं, नंतर व्हिडिओ चालू करायचा. आणि त्याचे आणखी एक सांगतो, तुम्ही म्हणता ह्याने आणले की तोडलं, पण तसं काय नाही. अहो, हे बटन निघत, हे आज्यात घ्यायचं, आपल्यापाशी हे छोटंसं आहे, त्याचा काय विषय नाही, ते निघतं पण आणि बसतं. हे घ्यायचं, आपल्याला जिथं बसायचं तिथं असं असं समज मी इथं लावलं, असं मस्तपैकी केलं. आणि मला ज्यावेळेस काय बोलायचे ते बोलायचं टायमाला याचं बटन दाबलं, व्हिडिओ चालू, लगेच काय बोलायची ते बोलायची. नंतर हे बंद काय केलं, व्हिडिओ स्टॉप होतोय. म्हणजे सारखं तिकडं बटन चालू करून यायचं ते बघायचे आपल्याला काहीच गरज नाही. एकदम अतिशय सोपं आहे. सुरुवात करण्यासाठी तर माझ्या दृष्टीने अतिउत्तम आहे. आणि सगळ्यात ह्याचा महत्त्वाचा उपयोग म्हणजे तुम्हाला सांगतो, आपल्याला ज्यावेळेस शॉर्ट काढायचे असते, आता आपण काय एवढे फेमस नाही की आपण एखादा माणूस असा ठेवू शकतो बाबा तू व्हिडिओ काढ. शॉर्ट काढाय कोणी नसतं आपल्यापाशी घरात. आपण एक तर नवीन यूट्यूब चालू केलं म्हणजे लोक एक तर हसतात. सगळ्यात आधी लोक पहिल्यांदा यूट्यूब चॅनल केल्यावर आपण व्हिडिओ काढताना कोणी बघितलं तर आपल्याला हसतात, पण ते त्याला याड लागलं. हे माझं सांगतोय उदाहरण मी. मग त्यासाठी काय करायचं, रानात जर गेलो तर मस्तपैकी असा कॅमेरा असा हे करायचा, मोबाईल थोडासा काय सरकेल याचा काय विषय नाही हो. तुम्हाला दाखवतो एकच मिनिट. काय आता नवीन आहे, मी पण लय यूज नाही केलं. हो, मोबाईल असा कॅमेरा धरायचा, मस्तपैकी असा उभा करायचा, कसा पाहिजे तसा पाहिजे, लवचिक आहे, त्याला काही विषय नाही. हे असं धरायचं रानात, असं स्टँड असं मस्तपैकी उभा करायचं, ओके, व्हिडिओ चालू. आणि पुन्हा तेच असं वाटलं पुन्हा व्लॉगिंगला हे असं मस्तपैकी व्हिडिओ येतो. आणि हे अफोर्डेबल आहे, लय खर्च नाही करायचा ह्याला, काय लय खर्च करायची गरज नाही, काय नाही, एकदम कमी पैशात हे करायचं. आणि आता हे शॉर्ट काढायचं सांगते, आपल्याकडे जर फ्रीज आता बऱ्यापैकी लोकांकडे आहे, ज्यांच्याकडे आहे त्यांचं तुम्हाला एक साधा हिशोब सांगतो मी शॉर्ट कसं काढतो. जे व्हिडिओ टाकतो ना इन्स्टाला आहे, त्याचा शॉर्ट काढायची एक अक्कल सांगतो मी. हे असं करतो मित्रांनो, आणि तुम्हाला दाखवतो मी. आपल्या इथं फ्रीज आहे मित्रांनो, फ्रीजवर असं उभा करतो, नंतर हे असं करतो, नंतर याचं बटन निघते, ते बटन असं घेतो, ते बटन घेतलं की आधी आठवायचं आपल्याला काय बोलायचंय, कशाविषयी बोलायचे आणि आपलं चालू करायचं. मग काय बोलायचे ते बोलायचं, असं ऍक्टिंग वगैरे करायचे मस्तपैकी मस्तपैकी झालं की बंद करायचं. बंद इथलं हे बटन दबलं, बघा हे बटन दबलं तुम्हाला दाखवतो. हा, त्यात अशी बटन दाबल्यानंतर निळी लाईट लागली, निळी लाईट लागली की मग त्याला सिग्नल गेला, विषय ओके, बंद होऊन जातो व्हिडिओ. नंतर करायचा एडिट बिडिट द्यायचा टाकून. नवीन सुरुवात करताना काय आपल्या कपाशी एवढा पैसा नसतो, आपण केले 5 लाख किंवा 1000, 10,000, 1000, मी 200 रुपये सुद्धा अफोर्ड करू शकत नव्हतो. मित्राचं होतं म्हणून मी आणलंय, त्याला एक हप्त्याने पैसे देणार आहे. धन्यवाद.